संभाजी महाराजांचा पत्ता सांगणाऱ्याचे पुढे काय झालं? शहाजी राजांपासून शिर्के घराणं भोसले घराण्यासोबत होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या कन्या राजकुंवरबाई यांचा विवाह पिलाजीराव शिर्के यांचा पुत्र गणोजी शिर्केसोबत केला होता. तर साटलोटं करत पिलाजीरावांच्या कन्या येसुबाईंचा विवाह संभाजी महाराजांसोबत झाला होता. थेट छत्रपतींच्या घराण्यासोबतच शिर्के घराणं जोडलं गेलं होतं. त्यानंतरच शिर्केकडून सतत वतनाची मागणी करण्यात येत होती. शिर्के यांनी महाराजांना दाभोळचं वतन मागितलं होतं. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांना वतनाची मागणी मान्य नव्हती. हेच संभाजी महाराजांनीही पुढे केलं. वतन देण्यात शंभूराजांचाही विरोधच होता. शिवाजी महाराज हयात असताना शिर्केंना कधीच वतनदारी मिळाली नाही. पण पुढे छत्रपती Sambhaji Maharaj गादीवर बसले. संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला अनेकांचा विरोधही होता. मात्र या काळात शिर्केंनी महाराजांना मदत केली होती. पण त्यांना वतन मिळावा हा हट्ट, ही मागणी कायम राहिली. तर पुढे संभाजी महाराजांना गादीवरून खाली उतरवण्यासाठी अनेक कटकारस्थानंही झाली. संभाजी राजांना गादीवरून हटवायचं आणि शाहू महाराजांना छत्रपती करायचं असा त्यांचा कट होता. या कटाबद्दल जेव्हा संभाजी महाराजांना कळालं तेव्हा त्यांनी शिर्केंवर हल्ला केला. यावेळी महाराणी येसुबाई यांचाही त्यांना पाठिंबा होता. स्वराज्यासमोर कोणतंही नातं मोठं नसल्याचं त्यांनी म्हटलं होतं. या सगळ्यात महाराजांचे विश्वासू म्हणून ओळखले जाणारे कवी कलश यांच्यावरून शिर्केंमध्ये नाराजी होती. शिर्केंकडून कवी कलश यांच्यावर अनेक आरोप झाले. पण यात महाराजांनी शिर्केंची बाजू न घेता कवी कलश यांची बाजू घेतली. हे खटकल्यानं शिर्केंनी मुघलांना जवळ केलं. खानाला काहीही करून संभाजी महाराजांना पकडायचं होतं. त्यात गणोजी आणि कान्होजी यांना वतनाचं आमिष दाखवून महाराजांबद्दल विचारलं. रायगडावर निघालेले Sambhaji Maharaj संगमेश्वरात सरदेसाई वाड्यात थांबले होते. कोल्हापूरवरून संगमेश्वरला जायला आंबाघाट हा सगळ्यात नजीकचा मार्ग. सह्याद्रीतल्या आडवाटेवरचा हाच मार्ग केवळ मराठ्यांनाच तोंडपाठ. पण याच मार्गावरून त्या रात्री मशालीची भली मोठी रांग संगमेश्वरच्या दिशेने जात होती. हीच बाब पन्हाळागडाच्या कोकण दरवाजावर पहारा देणाऱ्या पहारेकऱ्याला दिसली. त्याने धावत पळत सरनोबत मालोजी घोरपडे यांना हे दृश्य दाखवलं. पण हे नेमकं कोणी केलं हे त्यांच्या लक्षात आले नाही. इथूनच आपला घात झालाय हे मराठ्यांना कळून चुकलं होतं. कारण कोल्हापुरातील शत्रू आडवाटेने रात्रीच्या अंधारात संगमेश्वरात थांबलेल्या छत्रपती संभाजी महाराजांवर चाल करून जात होता. पण संगमेश्वरला जाणारा नजीकचा रस्ता शत्रूला कुणी दाखवला हे काही कळत नव्हते. मात्र गणोजी आणि कान्होजी शिर्केंनी मुकर्रब खानाला अंबाघाटाची वाट दाखवली होती. इतकंच नाही तर महाराज कोठे आहेत याचीही माहिती त्यांनी मुघल सैन्याला दिली होती. त्यांच्या मदतीनेच स्वराज्याचे छत्रपती मुघलांच्या हाती लागले. हाच तो इतिहासातील काळा दिवस ठरला. गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के यांनी वतनदारी न मिळाल्याने गद्दारी केली. मराठ्यांशी फितुरी करत स्वराज्याच्या छत्रपतींचा पत्ता दिला आणि यामुळे संभाजी महाराजांना अटक झाली. त्यांचा किती दुर्दैवी अंत झाला. पण ज्या शिर्के बंधूंनी वतनासाठी आपल्या सख्ख्या बहिणीचं कपाळ पुसलं, ज्यांनी अख्ख्या स्वराज्याशी गद्दारी केली, वतनासाठी आपल्या संभाजी महाराजांशी आणि स्वराज्याशी गद्दारी करणाऱ्या गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्केबद्दल सध्या बोललं जात आहे. त्याच शिर्केंचे पुढे काय झालं? त्यांना औरंगजेबने इनाम दिला का? शिर्के बंधूंचे पुढे काय झाले? तर संभाजी महाराजांच्या अटकेनंतर औरंगजेबाने गणोजी आणि कान्होजी शिर्केंना 5-5 हजाराची मनसबदारी बहाल केली. शिर्के कुटुंबियांच्या महत्त्वाकांक्षेला मुघल साम्राज्यात जागा मिळाली होती. पण आपल्या कपाळावर लागलेला गद्दारीचा शिक्का मात्र कधीच पुसता आला नाही. स्वराज्याशी दगाफटका केल्यानंतर शिर्केंना औरंगजेबाने काही वतनं दिली होती, अशी माहिती काही ठिकाणी आढळते. मात्र नंतरच्या इतिहासात मात्र शिर्केंचा कोणताही उल्लेख आढळला नाही. तर खानाने राजाराम महाराजांची जिंजीच्या किल्ल्यावर कोंडी केली होती. त्याही वेळी गणोजी शिर्के मोगलांच्याच बाजूने लढले होते. तेव्हा शिर्केंनी आपल्या मराठ्यांना मदत करावी असा प्रस्ताव खंडोबा लाड यांनी शिर्केंसमोर ठेवला होता. पण त्याही वेळी शिर्केंनी खंडोबा लाड यांच्याकडे दाभोळच्या वतनाची मागणी केली होती. शेवटी खंडोबा लाड यांनी त्यांना वतनं देण्याचा शब्द दिला. तेव्हा कुठे शिर्केंनी राजाराम महाराजांची सुटका करण्यात मदत केली होती. वतनासाठी गद्दारी करणाऱ्या शिर्केचा शेवट कसा झाला याचा इतिहासात कोणताच पुरावा उपलब्ध नाहीये. मनसबदारीत वाढ झाल्यानंतर शिर्केंचा इतिहासात फारसा उल्लेख आढळत नाही. यावरून त्यांचा नैसर्गिक मृत्यू झाला असावा असाही अनेकांचा अंदाज आहे. संभाजी महाराजांना आपण पकडून दिले, त्यामुळे संभाजी महाराजांची हत्या झाली, म्हणजेच आपल्या मेहुण्याची हत्या झाली आहे. या गोष्टीचं कोणत्याही प्रकारचं वाईट गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्केंना वाटत नव्हतं, तर ते शेवटपर्यंत वतनासाठीच अडले होते.
तेवढंच करून ते थांबले नाहीत, तर त्यांनी आपल्या पाहुण्यांसाठी रत्नागिरीजवळच कटुरी हे गाव इनाम करून घेतलं. तर भोर तालुक्यातील 3 गाव आणि रत्नागिरी जिल्ह्यातील आणखी 5 गाव स्वतःसाठी इनाम करून घेतले. राजाराम महाराजांकडून मार्च 1701च्या मुघल दरबाराच्या बातमीपत्रात कान्होजी शिर्के आणि गणोजी शिर्के यांनी औरंगजेबची भेट घेतल्याचा उल्लेख आढळतो. औरंगजेबने या दोघांच्या मनसबदारीत म्हणजे 5,000ची जी मनसब होती त्यात वाढ करून यावेळेला दिली होती. पुढे या गणोजी शिर्केचा इतिहासाच्या पानात कोणताही उल्लेख आढळत नाही. पुन्हा जेव्हा हे मराठ्यांचं स्वातंत्र्ययुद्ध संपलं, मराठे या युद्धात विजयी झाले, औरंगजेब मेला, महाराष्ट्रात शाहू महाराजांचं राज्य स्थिर स्थावर झालं, तेव्हा हे शिर्के घराणं पुन्हा मराठ्यांच्या बाजूला आले आणि पुन्हा त्यांनी आपल्याला पाहिजे तसं वतन शाहू महाराजांकडून करून घेतलं. हे खरे, ते आपण बदलू शकत नाही. आणि त्याचप्रमाणे वतनदारीसाठी गद्दारी करणारे शिर्के बंधू इतिहासात कायमचेच गद्दार ठरले. व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.